सटाणा डिव्हाईन इंग्लिश मीडियम स्कूल येथे जागतिक महिला दिवस उत्साहात साजरा. डिव्हाईन इंग्लिश मीडियम स्कूल and junior college, Satana येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महिला दिनाचे औचित्य साधत सर्व महिला शिक्षकांनी प्रत्येकी एक वृक्ष शाळेला भेट देत पर्यावरण जागृतीचा अनोखा संदेश या निमित्ताने दिला आहे. यावेळी शाळा परिसरात विविध उपक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे विश्वस्त श्री जे. डी. दात्रे सर, मुख्याध्यापिका सौ रेणुका सोनवणे, पर्यवेक्षिका सुनंदा सावंत, सौ ऋषाली देवरे, ज्येष्ठ शिक्षिका सौ शारदा कराळे, दीपाली सोनवणे, नेहा देवरे यांनी सरस्वती पूजन करून केली. इयत्ता आठवीची विद्यार्थिनी प्रतीक्षा बोरसे व इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी राजनंदिनी सोनवणे, सानिका यांनी महिलांविषयी आपले विचार व्यक्त केले. ज्येष्ठ शिक्षक श्री सुरेंद्रकुमार हांडे यांनी स्त्रियांचे धर्मग्रंथातील स्थान व त्या कशाप्रकारे पूजनीय आहेत याबद्दल आपले अनमोल विचारांनी विद्यार्थी व महिला शिक्षकांना प्रोत्साहन दिले. याबरोबरच श्री धोंडगे सर व योगेश पवार सर यांनी स्त्रियांचे समाजातील महत्त्व याबद्दल आपले विचार व्यक्त केले. सर्व महिला शिक्षकांचा हा दिवस स्मरणीय व्हावा यासाठी श्री हंडे सर यांनी शेला पागोटे हा कार्यक्रम आयोजित केला व सूत्रसंचालन करत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी अनुष्का बिरारी व शर्वरी सावकार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सर्व महिला शिक्षकांच्या वतीने मुख्याध्यापिका श्रीमती सौ रेणुका सोनवणे यांनी केले. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.